आणि अयोध्येतील बावीस जानेवारीला होणाऱ्या श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त देशभरात विविध धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या पार्श्वभूमीवर मुंबईमधील कुर्ला परिसरामध्ये रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलंय. श्रद्धा आणि सेवा यांचा मेळ घालत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी यांनी. पाहूया.
बावीस जानेवारी रोजी अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामचंद्रांच्या मंदिराचं उद्घाटन होत आहे आणि त्याचबरोबर रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होते. आणि अशातच कुर्ला परिसरात देखील स्वराज्य युथ फोरम तर्फे आरोग्य शिबिर म्हणजेच आरोग्योत्सव साजरा करण्यात येतोय. आपल्याबरोबर चेतन कोरगावकर आहेत, जे संस्थापक अध्यक्ष आहेत. आपण त्यांच्याकडून या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती घेऊया.
आज श्रीरामाला वंदन करताना आम्ही आमच्या परमपूज्य बाळासाहेबांचा देखील आठवण काढून त्यांना वंदन करू इच्छितो आणि त्या अनुषंगाने अख्ख्या देशाच्या आनंदात आम्ही सहभागी होत असताना काहीतरी नवीन किंवा चांगलं द्यावं. आज लोकांना ज्या आरोग्याच्या समस्या आहेत, विविध प्रकारच्या समस्या आहेत, त्यांना काहीतरी पर्याय द्या आणि लोकांची सेवा करावी. कारण बाळासाहेबांचं ब्रीद होतं की ऐंशी टक्के समाजकारण आणि केवळ वीस टक्के राजकारण. त्या उक्तीला धरून शिवसैनिक काम करत असतो आणि म्हणून एक सामाजिक उपक्रम ज्याचा सामान्य लोकांना शेव स्तराच्या शेवटच्या भागाला काही लाभ व्हावा या अनुषंगाने आम्ही हे आरोग्य शिबिर इथे आज घेतलेलं आहे.
या आजच्या आरोग्य शिबिरामध्ये नेमके कोणते कोणत्या तपासण्या आहेत किंवा कसं काय नियोजन आहे आज?
जसा बऱ्याच लोकांना त्रास असतो परंतु त्रास जाणवत नाही किंवा दिसत नाही, तर त्या आणि त्याच्या ज्या टेस्ट आहेत त्या चाचण्याही अतिशय महाग असतात, तर ती जी चाचणी आहे आपण इथे मोफत करत आहोत. तदनंतर चाळीशी नंतरच्या लोकांना साधारणपणे दृष्टीचा त्रास होतो, तर त्यांच्या नेत्र तपासणी करून त्यांनाही आपण इथे मोफत चष्मा देण्याचा मानस केलेला आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट विकास खवळेसह धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.